नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एलिमेंट्स आणि त्याचे जे सिम्बॉल आहेत हे सिम्बॉल आपण बघणार आहोत. Name of the elements, symbol of the elements हे आपण आज बघणार आहोत. चला तर आपण कॉलम आखून घेऊ. पहिला आहे ॲटॉमिक नंबर. ॲटॉमिक नंबर, त्याच्यानंतर नेम ऑफ the elements, त्याच्यानंतर atomic number, name of the elements, symbol of the elements. आता एक एक आपण सुरुवात करूया. एक number hydrogen H, helium helium He, तीन नंबर लिथियम Li, चार नंबर बेरिलियम Be, पाच नंबर बोरॉन B, सहा नंबर कार्बन C, सात नंबर Nitrogen N, 8 number oxygen O, 9 number fluorine F आणि 10 नंबर निऑन N. आता हे जे आहेत हे दिलेले तुम्हाला सगळे काय आहे, हे आहेत ॲटॉमिक नंबर, हे नेम ऑफ the elements आणि सिम्बॉल ऑफ the elements. याच्यानंतर हे झाले 10. आता याच्यावरून तुम्ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा काढू शकता. आता समजा सिम्बॉल ऑफ the elements, इथं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं काढायचं या 10चं मी सांगतो. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढत असताना सेल असतात, के, एल, एम, एन असे सेल असतात राऊंडला, आणि के सेलमध्ये 2, 8, 18 आणि 32 हे जे असतात हे असतात काय इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनची संख्या के सेलमध्ये 2, एल सेलमध्ये 8, एम सेलमध्ये 18 आणि एन सेलमध्ये 32. आता याच्यावरून इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं काढायचं, तर हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1, तर याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा 1. त्याच्यानंतर हेलियम, हेलियम इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2, कारण 2 जे आहे ते पहिल्या सेलमध्ये 2 इथं कंप्लीट झालं. त्याच्यानंतर लिथियम, लिथियममध्ये 2 आणि 1, कारण 2 इलेक्ट्रॉन याच्यामध्ये बसले आणि एक इलेक्ट्रॉन याच्यामध्ये जागा नसल्यामुळं हा काय झाला पुढच्या सेलमध्ये काय झाला तो ट्रान्सफर झाला. त्याच्यानंतर बेरिलियम, बेरिलियम 2 2, त्याच्यानंतर बोरॉन 2 3, त्याच्यानंतर कार्बन 2 4. हे जिथपर्यंत कुठपर्यंत चालतं जोपर्यंत 8 इलेक्ट्रॉन याच्यामध्ये कंप्लीट होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर नायट्रोजन 2 5, oxygen 2 6, fluorine 2 7 आणि निऑन 2 8. आता इथं ऑक्टेट कंप्लीट झालं. याच्यानंतरचा जो 11वा जो एलिमेंट्स येणार आहे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती येईल? 2 8 1. 12चं किती येईल? 2 8 2. 13चं किती येईल? 2 8 3. 14चं किती येईल? 2 8 4. 15चं किती येईल? 2 8 5. 16चं किती येईल? 2 8 6. 17चं किती येईल? 2 8 7. आणि 18चं किती येईल? 2 8 8. हे झाले आपले ॲटॉमिक नंबर. आणि आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जे आहे ते कशावरून काढतो? तर त्याच्या ॲटॉमिक नंबरवरून आपण हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जे आहे ते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण काढतो. हे झाले सगळे एलिमेंट, हे atomic number, name of the elements, symbol of the elements, हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि हे सेल असतात, K L M N cell असतात. आणि तुम्हाला जर फिगरमध्ये जर काढायचं असेल तर के एल एम आणि हा शेवटचा काय असतो? एन सेल असतो. आता हा जो असतो हा के एल एम एन. आता जर आपल्याला नायट्रोजन काढायचंय, आता इथं नायट्रोजन पहिल्या ऑर्बिटमध्ये किती सेल? 2. आता नायट्रोजनचे इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन किती? 2 आणि 5. इथं किती येईल? 2 आणि इथं किती येतील? 5. 1 2 3 4 आणि 5 असं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे कशाचं झालं? तर नायट्रोजन. नायट्रोजन असं तुम्ही काढू शकता. Thank you, धन्यवाद.